मंत्र जपताची हा तुळी जगम मंत्र जपताची हा तुळी जगम भगवते. ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओंकार, ओंकारापासून ध्वनी, ध्वनीपासून माया आणि मायेपासून तीन देहाची निर्मिती झाली. रज, तम आणि सत्व. ब्रह्मा, विष्णू आणि महेश. ब्रह्मदेवाने उत्पत्ती करावी, विष्णुदेवाने पालन करावं आणि शंभू महादेवाने संहार करावा. तिन्ही देवांची कार्य कसे एकसारखे सुरळीत चालले, म्हणून या विश्वाचं रहाटगाट सुरळीत चालले. पण हा काय प्रकार आहे?
हो देवजी, हे सत्यलोकीच्या सत्पुरुषा, या देवराजाला अभयदान दे म्हणतोय.
आशीर्वचन
देवजी, मातेच्या मागे लागलेला तो यक्ष आणि त्या यक्षाच्या संकटातून मातेची मुक्तता करण्यासाठी देवराज तत्पर ठरला. पण दोघांच्या संघर्षात तो यक्ष कुठेतरी प्रबळ ठरू लागला आणि तो भाग या सत्यलोकावरती येतोय.
सत्यलोकात वास्तव्य व्यक्ती यक्ष साष्टांग नमस्कार.
आहे आशीर्वाद.
मन समाधानी झालं. एकच माझी इच्छा आहे, माझ्या अगोदर देवराज आलाय, तो देवराज फक्त मला हवाय.
अशी कोणती? यक्षराज तो इथपर्यंत आला, मी त्याला अभयदान दिलंय, तो मिळणे अशक्य.
आणि जर का मिळाला असेल तर त्या पराक्रमावर मिळविला जाते. हा यक्ष आहे.
असं कोणत्या प्रकारे तो हे करतोय पाहूया.
येणार.
हा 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 भाव अंतरी हवे जसे जुई फुल, भाव अंतरी हवे, भाव अंतरी हवे जसे जुई फुल, स्वतःच्या ते सुगंधानी, स्वतःच्या ते सुगंधानी स्वतःलाच फुले. हे नाथ आले तुला हे नाथ आले. भाव अंतरी हवे रसे तुई फुलले, स्वतःचे मुख तुझाची, माझ्या हातात फुलले, तुझे नाम घ्यावे दूर भारले, तुझे. आनंदाचा डोहान आनंद किनारा, आनंदाचा डोहान आनंद किनारा, धिकाराचा देवळाला, धिकाराचा देवाला आनंद तेज ज्वाला. तुझे नाम आले ओठी दूर भारवले, तुझे नाम आले.